Preeti Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नागपंचमी विशेष पुरणाचे दिंड तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. एका कुकरमध्ये ही डाळ मी काढून घेतली आणि आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपण ह्याला धुवून घेऊया. डाळ चांगली चोळून चोळून धुवून घ्यायची आहे. इथे मी डाळ जी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या त्याच वाटीने ह्यामध्ये तीन वाटी पाणी आपण घालणार आहोत. डाळ आपल्याला चांगली मऊसूत शिजवून घ्यायची आहे आणि चिमूटभर ह्यामध्ये हळद घालायची आहे. आता कुकरचं झाकण बंद करून पाच ते सहा शिट्ट्या घालून ही डाळ आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत इथे आपण पारीसाठी एका परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा इथे आपण साजूक तूप घेतलेला आहे. तूप घातल्यामुळे पारी जी आहे ती चिवट न होता मस्त अशी मऊसूत सॉफ्ट तयार होते. आता हे जे मोहन आहे ते सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित हे चोळून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. एकदम सॉफ्ट ही कणिक आपण मळून घ्यायची आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी ही कणिक मळून घेते. चांगला गोळा ह्याचा मी तयार करून घेतलेला आहे. आता थोडंसं तूप मी वरून लावते आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मळून घेते आहे. बघा, एकदम सॉफ्ट असं पीठ मी इथे तयार केलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण झाकून ठेवूया अर्धा ताससाठी. तोपर्यंत इथे कुकर मी थंड करून घेतलेला आहे. डाळ आपली चांगली व्यवस्थित शिजली आहे. बघा, पाणी मी व्यवस्थित परफेक्ट ठेवलं होतं आणि डाळ बघा अशी मऊ झाली पाहिजे, इथपर्यंत आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या कुकरच्या हिशोबाने याला शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता डाळीतलं पाणी आपल्याला संपूर्ण काढून टाकायचं आहे आणि त्यानंतरच डाळीचं आपल्याला पुरण तयार करायचं आहे. तर हे जे पाणी आहे ते वाया न घालवता ह्याची तुम्ही आमटी तयार करून घेऊ शकता. आता एका पॅनमध्ये मी ही डाळ काढलेली आहे आणि गॅसची आग जी आहे ती मंद आहे. डाळ बघा अगदी मऊ ही शिजलेली आहे. आता एक वाटी आपण डाळ घेतली होती, त्यासाठी एक वाटीच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही एक वाटी साखरही वापरू शकता किंवा अर्धी वाटी गूळ अर्धी वाटी साखर असंही प्रमाण घेऊ शकता. आता हे जे पुरण आहे ते आपल्याला पुरण यंत्रातून न काढता ह्या पॅनमध्येच आपल्याला हे पुरण तयार करायचं आहे. पुरण न वाटता झटपट आपल्याला हे पुरण कसं तयार करता येतील ते आता आपण बघूया. बघा, पोटॅटो मॅशर घेतलेला आहे आणि ह्या मॅशरने आपल्याला हे अशा पद्धतीने चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. तर मी आता एक पाच सहा मिनटं ह्याला चांगलं असं मॅश करून घेते आहे आणि मस्त असं पुरण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता पुरण तयार करताना दिंड जी आहे ती आपली एकदम सॉफ्ट होण्यासाठी किंवा चिवट होऊ नये म्हणून पुरण जे आहे ते आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही आहे, तर पुरण थोडंसं सैलसर असलेलंच चांगलं असतं. आता बघा मी हे मॅशरने मस्त असं मऊसूत करून घेतलेलं आहे. आता बघा पुरण यंत्रातून आपल्याला हे पुरण काढण्याची बिलकुल गरज नाही आहे. आता ह्याला थोडंसं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आपलं हे पुरण तयार होतं आणि जास्त भांड्यांचा पसाराही होत नाही. आता बघा चमचा मी उभा ठेवल्यानंतर हा चमचा असा उभा राहिला पाहिजे. कुठेही तुम्ही चमचा उभा करा, हा चमचा उभाच राहिला पाहिजे. तर समजायचं आपलं पुरण जे आहे ते आता व्यवस्थित झालेलं आहे. तर हे पुरण जे आहे ते आता आपलं व्यवस्थित झालेलं आहे. पुरणाने पॅन पण सोडलेला आहे. तर ह्यामध्ये अर्धा चमचा मी इथे वेलची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं म्हणजे पाव चमचासारखं इथे मी जायफळ जे आहे ते किसून घालणार आहे. वेलची आणि जायफळामुळे ह्याला छान असा मस्त सुगंध पसरतो. आणि अर्धा चमचा इथे मी साजूक तूप घातलेला आहे. असं साजूक तूप घातल्याने पुरणाची चव जी आहे ती अजूनच वाढणार आहे. त्यामुळे हे तूप जे आहे ते अवश्य घाला तुम्ही. आणि आता हे मस्त असं आपण मिक्स करून घेऊया. आता हे पुरण जे आहे ते आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर हे पुरण तयार झालेलं आहे, तितकंच ते एकदम स्वादिष्ट तयार झालेलं आहे. बिलकुल ह्यामध्ये कुठेही चण्याची डाळ दिसत नाहीये. तर न वाटता झटपट आपण इथे हे पुरण तयार केलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि एका भांड्यात काढून आपण त्याला थंड करत ठेवूया. तोपर्यंत इथे आता कणिक बघा मस्त अशी मऊसूत तयार झालेली आहे. आता ह्याला थोडंसं आपण मळून घेऊ आणि ह्याचे छोटे छोटे आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला किती लहान किंवा मोठे दिंड करायचे आहे त्यानुसार हे गोळे तयार करून घ्यायचे. अगदी मस्त ही पारंपरिक रेसिपी आहे. नागपंचमी ह्या सणाला तव्यावर भाकरी किंवा चपाती ही भाजली जात नाही, त्यामुळे आपण पुरणाची पोळी तयार करू शकत नाही, म्हणूनच हे पुरणाचे दिंड आपण तयार करतो. आता इथे मी पुरण पण थंड करून घेतलेलं आहे आणि त्याचे गोळे तयार करून घेणार आहे. आणि बघा पुरण तुम्ही तुमच्या हिशोबाने जास्त किंवा कमी यामध्ये भरू शकता, किती पण पुरण भरू शकता. तर आता एक गोळा मी इथे घेतलेला आहे आणि ह्याला पीठ लावायचं नाही, तर मी तुपाचाच इथे वापर केला. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. आता ह्याची एक पातळ पोळी लाटून घ्यायची आहे, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, अशी पोळी आपल्याला इथे लाटायची आहे. तर इथे मी ही पोळी लाटून घेते आहे, काठ त्याचे पातळ करायचे आहेत. तर बघा अगदी मध्यम स्वरूपाची अशी पोळी मी तिथे तयार केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पुरण घालायचं आहे, तर पुरण तुम्ही तुमच्या हिशोबाने जास्त किंवा कमी वापरू शकता. तर हे बघा थोडंसं मी लांबट असं हे पसरवून घेतलेलं आहे. आता दिंड आपल्याला तयार करायचं आहे, तर या पद्धतीने असं फोल्ड करायचं.
दोन्ही साईडने चांगलं प्रेस करून घ्यायचं आणि ह्याचा आयताकृती असं दिंड तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. चौकोनी पण तयार करून घेऊ शकता. चांगलं प्रेस करायचं आणि हे दिंड जे आहे ते आता आपलं तयार झालेलं आहे. बघा मस्त असे दिंड तयार होतात. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये मी केळीचं पान ठेवलेलं आहे आणि त्यावर हे दिंड ठेवलेलं आहे. याच पद्धतीने मी सर्व दिंड आता तयार करून घेते. बघा मस्त असे दिंड तयार झालेले आहेत, खायला अतिशय स्वादिष्ट लागतात. चला तर मग मी पाच दिंड आता इथे तयार करून घेतलेले आहेत. पाणी इथे उकळलेलं आहे आणि आता हे दिंड जे आहेत ते आपण वाफवून घेऊया. तर यावर झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर मी ह्याला मस्त असं वाफवून घेते. आता हे दिंड शिजलेत किंवा नाही हे कसं समजायचं बघा, ते हे आता मस्त असे फुलून वर आलेले आहेत. तर समजायचं की हे दिंड आता आपले मस्त असे तयार झालेले आहेत. किंवा ते हाताने आपण चेक केलं तर त्या हाताला चिकट लागता कामा नये, तर समजायचं की आपले दिंड व्यवस्थित तयार झालेले आहेत. तर इथे मी हे दिंड जे आहेत ते मस्त असे तयार करून घेतलेले आहेत. बघा अगदी मस्त असे दिंड तयार झालेले आहेत, मऊसूद तयार झालेले आहेत. आता एक दिंड मी तुम्हाला तोडून दाखवते. यावर मस्त अशी तुपाची धार घालायची आणि मग खायचं, अगदी स्वादिष्ट लागतात हे. हे बघा किती मऊसूद दिंड मस्त असे तयार झालेले आहेत आणि आतमधलं पुरण तुम्ही पाहू शकता किती सुंदर तयार झालेलं आहे. सुंदर त्याला कलर आलेला आहे. यावरचं साजूक तूप घालायचं आणि मस्त असा आस्वाद घ्यायचा. ह्या नागपंचमीला तुम्ही नक्की हे पुरणाचे दिंड करून पहा, अगदी स्वादिष्ट लागतात. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.